विभागीय रेल्वे व्यवस्थापक कार्यालय नांदेड मंडळ कार्यालयाच्या मेन गेटसमोर ऑल इंडिया रेल्वे मेन्स नवी दिल्लीचे महामंत्री शिवगोपाल मिश्राजी व दक्षिण मध्य रेल्वे मजदूर युनियन सिकंदराबादचे महामंत्री सी एच शंकरराव यांच्या आदेशावरून नवीन पेन्शन प्रणाली रद्द करण्यात येऊन जुनी पेन्शन प्रणाली लागू करण्यात यावी या मागणीसाठी दक्षिण मध्य रेल्वे मजदूर युनियनच्या वतीने उपवास सत्याग्रह करण्यात येत आहे. या सत्याग्रहात युनियनचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती आहे.
इंडिया रेलवेमैन फेडरेशन महामंत्री शिवगोपाल मिश्रा का और अपना साउथ सेंट्रल रेलवे का महामंत्री शिव अपना शंकर राव जी का आदेश का ऊपर हम भूख हड़ताल में बैठे आठ तारीख से लेके ग्यारह तारीख तक। ये अपना एनपीएस रद्द करके पुराना पेंशन चालू करने के लिए आदेश दिया गया है, वही हिसाब से हम भूख हड़ताल में बैठे। लगभग एक सौ एम्प्लॉयज़ तो बैठे हैं, सौ एम्प्लॉयज़ लगभग तो सौ एम्प्लॉयज़ रोज एक अलग अलग टाइम उसका रेस्ट लीव देखते हुए वो लोग आके बैठने का काम कर रहे हैं।
आमची एकच मागणी आहे आणि फार अनेक वर्षापासूनची मागणी आहे. दोन हजार चार पासून जी जुनी पेन्शन योजना होती ती या सरकारने आमच्या केंद्रीय कर्मचाऱ्याची बंद केलेली आहे आणि जुनी पेन्शन योजना चालू करण्यासाठी एक प्रमुख आमची मागणी घेऊन आम्ही अनेक वर्षापासून सतत निवेदनं, आंदोलनं, धरणे, सत्याग्रह याच्या माध्यमातून सरकारपर्यंत आमची भूमिका ही पाठवत आहोत. सरकारनं आमच्या ह्या एकच एकाच आणि महत्त्वाच्या मागणीचा विचार करून तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा सर्व कर्मचारी आजच्या तारखेमध्ये जागरूक झालेले आहेत. येणार येणाऱ्या काळामध्ये <clears throat> सरकारने जर आमच्या ओल्ड पेन्शन स्कीमच्या फेवरमध्ये निर्णय घेतला नाही तर आम्ही या यापुढं जी वोटिंग झालेली आहे त्या संदर्भानं स्ट्राईक करू आणि वरून आमची सेंट्रल कमिटी जशी आदेश देईल तशा पद्धतीनं पुढ या पुढचं आंदोलनाची जी दिशा असेल ती ठरल्या जाईल. एखाद्या वेळेस रेलचा चक्का जामही होऊ शकते आणि यासाठी पूर्ण कर्मचारी आम्ही तयार आहोत. आमची एकमेव आणि अंतिम मागणी आहे की ओल्ड पेन्शन स्कीम सुरू झाली पाहिजे. जर ओल्ड पेन्शन स्कीममुळं जर देशाच्या आर्थिक नुकसानीला गालबोट लागत असेल तर सरकारने आमदार आणि खासदारांना चार चार वेळाला चार चार पद्धतीच्या पेन्शन एकाच माणसाला भेटतात, त्यांनी सुद्धा ती गोष्ट सोडावी आणि देशाच्या विकासाला हातभार लावावा. आम्ही सुद्धा आमची पेन्शनची मागणी मागे घेऊ, अन्यथा आमची ओल्ड पेन्शनची मागणी त्यांनी मान्य केली पाहिजे, ही आमची प्रमुख आणि अंतिम मागणी आहे. याच्यासाठी आम्ही पुढं संघर्ष करण्यासाठी तयार आहोत.
इंडिया रेल्वेमॅन फेडरेशनचे महामंत्री शिवगोपाल मिश्राजी तसेच साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनचे महामंत्री श- शंकरराव सर यांच्या आदेशानुसार आम्ही ओल्ड पेन्शन स्कीमच्या साठी आणि न्यू पेन्शन स्कीमच्या विरोधात हे आज भूक हडताळ अ, जो आहे आठ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत आयोजित केलेला आहे. हे पूर्ण इंडिया लेवलला हे ज्या प्रत्येक ब्रँचमध्ये, प्रत्येक डिव्हिजनमध्ये, वर्कशॉपमध्ये सगळीकडे हे आंदोलन चालू आहे. आणि आमचा एकच उद्देश आहे, आम्हाला आमची जुनी पेन्शन मिळवून देण्यात यावी. आणि दोन हजार चारच्या नंतरचे जेवढे एम्प्लॉई आहेत भरती झालेले, त्यांना यांनी एन पी एस लागू केलेली आहे. त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान फार मोठ्या प्रमाणात होते की आज समजा उदाहरणार्थ ज्यांचा सत्तर ऐंशी हजार रुपये पेमेंट आहे आणि बेसिक पस्तीस चाळीस हजार रुपये आहे, त्यांनाही पण पंचवीसशे रुपयाच्या वर, पंधराशे ते पंचवीसशे, तीन हजाराच्या वर पेन्शन मिळत नाही. आजकाल तीन हजाराच्या मध्ये तर पेन्शनमध्ये कोणाचं काही भागू शकणार नाही. त्यामुळे पेन्शन ही आवश्यक आहे. आणि म्हातारपणाचा सहारा जो आहे, ज्यावेळेस माणूस थकून जातो, रिटायर झाल्यानंतर जे पैशाची आवश्यकता असते ती पेन्शनच्या माध्यमातूनच त्यांची पूर्तता होऊ शकते. त्याच्यामुळे आमची प्रमुख डिमांड हीच आहे की सरकारने आमची पेन्शन चालू करावी, नाहीतर आम्ही कुठल्याही स्तराला जाऊन चक्काजाम करू, सगळं काही करू, जेल भरो आंदोलन पण करू, पण आम्ही आमची पेन्शन मिळवून घेऊ.